आ गए की नाही जन्नत में?
जन्नत का दूसरा नाम ही रतनगढ़ है.
अरे, हवा किती आहे हा? आणि आजचा खरंच हा थरारक अनुभव आहे. या आमच्या वकिलीन बाई टेंट मध्ये अडकल्यात. हा ना? नमस्कार मित्रांनो, मी आपला होस्ट Santosh Hule. आत्ता आपण आहोत पुणा नाशिक हायवेला. हे आहे गोरक्षनाथाचं मंदिर मंचरजवळच अवसरी घाटामध्ये. आणि हा समोर आहे ते अवसरी घाट. पुढे गेले अवसरी घाट लागतो आणि या साईडला मंचर. चला, आपली बाकीची मंडळी तर आता पुढे वाट पाहत आहे मंचरला, त्याच्यामुळे निघूया आता. आज जातोय आपण रतनगडाला भेट देण्यासाठी.
आपण मंचर नारायणगाव मार्गे ओझरला येऊन पोहोचलो आहे. हे समोर दिसत आहे हे ऐडगाव धरणाचे बॅकवॉटर. त्याच्या पलीकडे आपल्याला दिसत आहे ते अष्टविनायकापैकी एक असलेले विघ्नहर गणपतीचे मंदिर आहे. हे आहे ओतूर. ओतूर बसस्थानकापासून डावीकडील रस्ता आपणास राजूरपर्यंत घेऊन जाईल. ओतूरपासून लागाच्या घाटापर्यंतचा रस्ता चांगला आहे, परंतु लागाच्या घाटामधील रस्ता हा खूपच खराब झालेला आहे. तुम्ही जर पावसाळ्यात इकडे येणार असाल इथून जवळच असलेल्या ब्रह्मकुंड धबधब्याला भेट द्या.
हद्द संपते जुन्नर. जुन्नर संपलंय, आपण आता नगर जिल्ह्यात आलो बरं का.
जसा आम्ही नगर जिल्ह्यात प्रवेश केला तसा रस्ता चांगला असल्याने गाड्यांचा वेग वाढवला. अपवाद फक्त कोतुळ पुढील रस्ता, तो देखील खूपच खराब झालेला आहे.
आत्तापर्यंत आपण आवतूरपासून ब्राह्मणवाडा, कोतुळ, राजूर मार्ग रांडाफॉल पर्यंत येऊन पोहोचलो. येथून डाव्या बाजूस जाणारा रस्ता आपल्याला रत्नवाडी पर्यंत घेऊन जातो. आज आपल्या बरोबर आपल्या गाडीमध्ये आहे.
इथे कुठं झाडी आहेत, झाडी आहेत, गाडीत कुठं झाडी आहेत?
Hello, my name is Pratiksha Ankush Kale.
हा तुम्ही.
Hi, my name is Swapna Khamkar.
Hi, I am Mayuri Chasle.
ऐकलं नाही त्याने आवाज. हा परत पुन्हा पुन्हा दीदी.
अशा रीतीने आम्ही चाललोय रतनगडला.
दीदी पुन्हा एकदा.
रतनगडचा समर मधला व्ह्यू पाहिला,
Hi, my name is Kamal Thorat.
तिथला रानमेवा खाल्ला.
नमस्कार, मी प्रसाद गाडे. आम्ही यांना मंचरवरतून या पाहुण्यांना रतनगडला घेऊन चाललेलो आहोत. अजून काही सांगायचं का?
उचलून आणले.
उचलून घेऊन चाललेले ना.
आता काही विचारलं तर पुढच्या वर्षी तोंडात येईल शब्द निघतो.
आणि ही आमची फॉर्च्युनर.
ये हमारी फॉर्च्युनर है और इसी के साथ हम जा रहे हैं.
वनविभागाच्या चौकीपासून रत्नवाडी पर्यंतचा रस्ता मात्र आपल्याला निसर्गाच्या कुशीत घेऊन जातो. पावसाळ्यात येथील धबधबे नक्कीच पाहण्यासारखे असतील. रत्नवाडीला पोहोचायला आम्हास 6 वाजले. गाडी पार्क केल्यानंतर चहापाणी करून आम्ही आमचा ट्रेक चालू केला.
आता वाजले 6:30. 6:30 साधारणतः जायला 3 तास लागतील. हां, तर आपल्याला जायचं आहे कुठे?
जो रतनगड आहे.
जो रतनगड आहे तिथे. साधारणतः आपल्याला 9 9:30 होतील पोचायला. हां अंदाजे. चला, खेळीमेळीच्या वातावरणात निघाले सर्व. एक गोष्ट फायद्याची आहे, ऊन नाही आत्ता. हां,
व्हिडिओ आवडल्यास like, share, comment and subscribe करायला विसरू नका.
साधारणतः एक 10-15 मिनटं चालल्यानंतर त्या छोट्याशा डॅमजवळ येऊन पोचतो आपण. समोर दिसणारं दृश्य रतनगडाचं हे खूप सुंदर आहे, मनाला आनंद देणार आहे. काही म्हणा, जंगलात आल्यानंतर किंवा गडकिल्ल्यांच्या सानिध्यात आल्यानंतर होणारा आनंद हा काही वेगळाच आहे. चला रे.
आहे ते काय येतोय आवाज त्यांचा.
काका चला. मला एक कळालं, मला आधी असं वाटत होतं की मासा फक्त आपल्याच मागे, मासा पण.
अरे सगळ्यांना पाठीमागे मासे आहेत.
माझा एक चांगला
हा हा अरे चांगलं
तुम्ही स्टेप कुठे करणार आहे?
अरे आपली
गडावर कुठं
गडाव आता हे कुठं स्टे करणार?
गाडव बघू ना बरं, नाही तर फिरू ना.
लगेच फिरून आणलं, लगेच खाली करा.
नाही आताच नाही, आता रस्ता सापड म्हणून रस्ता शोधून चालू आहे आता सापड.
आता राहतो सापडा घेतो पुढचा, तुम्ही पुढचा सापडा ना, आम्ही आम्हाला तुमच्या मागे आलो.
हा मग चला आता नाही का
पक्के जमले असेल ना तुम्ही. म्हणजे समोर डोंगर वर चढले होते का तुम्ही?
पाच डोंगर म्हणजे दरी दरी क्रॉस केली रस्ता नसताना
अरे बाप, डुकराच्या वाटेनेच याला अवघड बुवा.
त्याच्या वाटेने.
का पण यांना.
आणि डुक्कर नसतं का बसायला जागा करतो असं खड्डा बिड्डा त्यात दिसत मला
हा बरं ते नशीब आमची बॅटरी पाहिली.
बॅटरी खरं सांगते, जशी बॅटरी म्हणून आम्ही चाललो, नाही तर नसतो आलो, अजून खाली चाललो.
बरं चला, बॅटरी आहे तुमच्याकडे आता? आहे मग.
चला आता रस्ता सापडेल. ते मागाशी तिथून जे हुकलो ना, इकडे यायला रस्ताच नव्हता गावात.
हा बरं चला बोले आता, हाय बरोबरच जाऊ आता. ए बरं चला आता, चला भेटू आता वरती माचीवरती. हा समोर खाली दिसते ती रतनवाडी आणि शिड्यांपर्यंत यायला 6:30 वाजता चालू केला ट्रेक. आता वाजलेत 9:15, 2.75 तास लागले आम्हाला या रतनगडाच्या शिड्यांपर्यंत येतपर्यंत. आता या 2 शिड्या चढून गेलं की वरती माचीवरती आपण पोचतोय. परंतु आता एवढी थंडगार हवा असताना देखील एवढं उकडतंय. ट्रेकमध्ये त्या माशांनी एवढा त्रास दिला की नाद नाही.
अगं तो जेवताना बी निघतो.
टॅनिंग जाणार सगळ्या सरांचं.
आता मात्र सगळे आरामात बसलेत, आराम करत.
टॅनिंग आहे सगळं.
आपल्याला आता किती 2.75 तास झाले ना?
कशा गारगार पाणी
2.75 तास लागले टोटल.
लय फास्ट आलो.
चासकर काय म्हणताय?
काय वाटतंय
नाईट म्हणून नाही तर लय बेकार झाला.
उद्या ए दीदी, बॅटरी काढून घे आता, तुझा मोबाईल काढ.
बस द्या.
ए दीदी,
नाही पण
भाऊजी काय तर काढलंय, जाऊ दे भाऊजीला इथंच राहू दे.
हो दिवसापेक्षा आहे ना हे रात्री चालू आहे, हे लय भारी काम झालं, एक नंबर झालं.
लय भारी, लय भारी, एक नंबर.
दिवसालाही त्रास झाला असता.
लोक तू 4 तास म्हणले, आता तू रिव्ह्यू कॅन्सल.
ठीक आहे ना माणूस.
हे इथे काय
माय बरोबर चाल बरं. मम्मी मग पाणी
हा पुढं
कचरा कुंडी,
माझ्यापासून मागे राहते.
एक तर माग राहतंय तुम्ही.
हा छान बनवलंय पण नाही,
पुसा जरा, पुसा, हे पुसा. हे का टॅनिंग आलंय सगळे, पुसा.
कचरा कुंडी छान बनवली ते.
अगं तिथं आहे ना पप्पांचं इथं स्वप्नाताईच्या इथं पण बाटली आहे.
हाय.
काय दिलं ना पाणी त्या.
हा शिडी मार्ग.
किती वरती अजून?
या या. अरे बापरे, या आता कुठं डोक्यावर झाडायचंय? हा एवढं डोक्यावर जायचं आता. मित्रांनो आता आता वरती गेल्यावर ना परत स्टार्ट करू ब्लॉग. या अंधारामध्ये रिस्की काम नको. तस्कर आलात?
काम नको.
हा रिस्की काम नको. चल. अरे बापरे, आता वाजले 9:30. हां हे पाय खालची दगडी आणि हा खाली कडा. मी म्हणतो हे दिवसा पाहायला एकदम भयानक असं बरं का. हां इथं छोटीशी गुहा आहे बरं का, हे बघा इथे.
हो, खाली गोवा आहे.
हा
हा हा, त्यामुळे तर खाली थांबलोय.
आता वरती गेल्यावर चालू करू बस. हो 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 हो, अरे बापरे, आलो ढगामध्ये. आहे की नाही?
जन्नत जन्नत
आ गए की नाही जन्नत में?
जन्नत का दुसरा नाम ही रतनगड है.
अरे हवा किती आहे. हा भाई हवेचा नाद नाही. ए कुठनं जायचंय? हा तुझा आवाजच येत नाही माझ्याकडे, तू इकडे जवळ आहे. हवा एवढी आहे ना की आवाज येतच नाहीये.
कुठं तिकडनं आहे का रोड? ए रोड इकडनं आहे ते. ए उजव्या साईडला धरून चला, हा डाव्या साईडला सरकू नका. काय कुठून गेला? अरे हा ना, काळा आहे चांगला.
नाही, याचं काहीतरी वेगळं नाव आहे.
थांब ना, मागाशी विंचू पण पाहिला मी. हा पायापासून तुरतुर जोरात पळत गेला ना. काय दिदे, दिदीला सांगितलं मी,
असं काय मी नाही पाहिलं.
तिथे साप होता.
गेला पण तरी तो आवाजही गेला तिकडं. चला पुढे या.
कधीच गेला पाठीमागे तो. नाही नाही पण नाही नाही रात्रीचं आहे ना, त्यासाठी ट्रेकिंग करताना नाही, ट्रेक करताना पायामध्ये ना फुल शूज हे कंपल्सरी पाहिजे. आणि ही आजच्या ट्रेकची हा नवीन शिकवण. अरे पण नक्की आपण आलोय कसं, कुठून आलोय, काय आलं, वरती आलो तर काही कळलंच नाही. इकडे काय सर्व वापरायला पाणी आहे सकाळी. हा इथं बुरुज आहे. नाही टेंट कुठे इथंच लावायचे का? बरं चला आता टेंटची तयारी करा. बरं आता बसवले मांडी.
अरे पाऊस आल्यासारखं वाटते नाही, केस सगळे ओली झाली.
अरे तुम्ही तरी धुकं आहे ना, धुकं धुक्याचं हे आहे ते.
ते बघ, ते बसतंय ना.
सकाळी एक नंबर होऊ दिसणार का?
हा मग
नाही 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 खतरनाक वर्ग आपण
ऐका ना, मी काय म्हणते, आपण आहे ना,
तुम्ही एवढ्या वेळा कोकण काढायला गेले, काय फायदा नाही झाला. आज तुमचा फायदा होणार.
विनू फोन खोलू.
अरे पण ते जन्नत आहे ना वर.
जन्नत आहे.
जन्नत में पोहोच गए आज.
आज तो भाई सीरियसली जन्नत में पहुंचे. तुम्हाला मी बोलले होते ती दोन लाकडं घ्या. फक्त ते स्टेप्स चढायच्या होत्या.
अरे माझ्या हातामध्ये एकामध्ये टॉर्च, एका हातामध्ये.
तुम्ही माझं ऐकत जा, हे सांगून
हा तुला काय
जेवण केल्यानंतर आम्ही टेंट लावायला घेतले, परंतु 3 टेंट लावून झाल्यावर चौथा टेंट लावत असताना आमचे 2 टेंट मोडले, कारण की हवा आणि धुके प्रचंड होते.
आमचे जवळजवळ 3 टेंट मोडले, डॅमेज झाले. आता रात्रीच्या साधारण 12 वाजलेत आणि
हे ऐका ना.
आजचा खरंच हा थरारक अनुभव आहे.
कसा देणार
ह्या आमच्या वकिलीन बाई टेंट मध्ये अडकल्यात.
थांबा, उडून जाईल.
हा ना,
एक खेळा बाजूला.
अरे उडून जाईल तो टेंट.
मित्रांनो, आम्ही हसून जरी बोलत असलो तरी प्रचंड असलेल्या हवेचा त्रास हा भयानक आहे. तुम्हास हवेच्या येणाऱ्या आवाजावरून समजलेच असेल. व्हिडिओ आवडल्यास like, share, comment and subscribe करायला विसरू नका.